घरी सहज उपलब्ध होणाऱ्या कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारा माझा सर्वात आवडता गोडाचा पदार्थ म्हणजे kheer. ही kheer तांदळापासून किंवा रव्यापासून न बनवता आज आपण कोहळ्यापासून बनवतो आहे. कोहळ्याला एक प्रकारचा स्वाद असतो, त्यामुळे ही kheer तांदळाच्या आणि रव्याच्या खीरीपेक्षाही खूप जास्त स्वादिष्ट लागते. पण ही कोहळ्याची kheer बनवण्याची विदर्भामध्ये एक विशिष्ट पद्धती आहे. तीच पद्धती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यासाठी मी इथे पिवळ्या पाठीचं कोहळं घेतलेलं आहे. विदर्भामध्ये हलक्या पिवळ्या रंगाचं जे असतं ना त्याला कोहळंच म्हटलं जातं, म्हणजे हेच नाव जास्त प्रचलित आहे. तुमच्या भागामध्ये या फळाला कुठल्या नावाने ओळखल्या जाते मला कमेंट करून नक्की कळवा. तर हिरव्या पाठीचं असतं आणि हलकासा पिवळट रंग असतो याचा. तर याची जी पाठ असते ती आपल्याला सोलून घ्यायची आहे. याला गंगाफळ आणि काशीफळ या नावाने सुद्धा ओळखलं जातं, पण विदर्भामध्ये कोहळं हे नाव जास्त प्रचलित आहे. तर याची पाठ मी इथे सोलून घेतलेली आहे. उरलेल्या कोहळ्याची सुद्धा आपण पाठ सोलून घेऊया. आता कोहळ्याच्या आतमध्ये जो हलकासा चिकट आणि नरम भाग असतो त्याचा पातळ असा पापुद्रा काढून घ्यायचा आणि याच पद्धतीने उरलेलं कोहळंसुद्धा साफ करून घ्यायचं. आता एकतर तुमच्याकडे वेळ असेल तर किसणीने तुम्ही कोहळं किसून घेऊ शकता किंवा याचे पातळ असे काप करून घेऊ शकता. यामुळे कोहळं शिजायला वेळ लागत नाही. तर कोहळं शिजवायचं असेल तर कुकरमध्ये न शिजवता एखाद्या पातेल्यामध्ये शिजवा किंवा ज्या कढईमध्ये आपण kheer बनवणार आहोत त्यामध्ये तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर काप बघू शकता तुम्ही अगदी पातळ केलेले आहे. आता याच कढईमध्ये मी kheer बनवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला धूर निघेपर्यंत गरम करायचं आहे. यामध्ये 2 चमचे मी तांदूळ घालते आहे. ओल्या कपड्यांनी तांदूळ स्वच्छ पुसून घेतलेले होते. तांदूळ घालून झाल्यानंतर यामध्ये लगेच आपल्याला कोहळं घालायचं आहे. कोहळं घालून झाल्यानंतर मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. तर ही kheer बनवत असताना आपण तांदळाचा वापर कशासाठी केला हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर तांदूळ घातल्यामुळे खिरीला एकसंधपणा येतो, म्हणजे कोहळं एकीकडे आणि दूध एकीकडे असं होणार नाही. मस्त दाटसर अशी kheer तयार होईल आणि याला एक प्रकारचा स्मूथनेससुद्धा येतो. 2 ग्लास पाणी घालायचं, झाकण ठेवून मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं. तर कोहळ्याचे आपण अगदी पातळ काप केल्यामुळे शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने कढईमध्ये किंवा पातेल्यामध्येच कोहळं शिजवून घ्या. कुकरमध्ये शिजवल्यामुळे खीरची चव बदलते. तर बघू शकता कोहळं नीट शिजल्या गेलेलं आहे. आता एकतर तुम्ही पावभाजी मॅशरनी ही मॅश करून घेऊ शकता किंवा वेळ नसेल तर गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. पण मी तुम्हाला हेच सजेस्ट करेल की शक्य असेल तर मॅशरनीच मॅश करा. त्यामुळे खीरमध्ये रेषे रेषे तयार होतात जे दिसायलाही छान दिसतात आणि त्यामुळे खीरसुद्धा चवीला खूप मस्त लागते. आता यामध्ये मी 500 ग्रॅम एवढी साखर घातलेली आहे. कोहळं मी अर्धा किलो घेतलेलं होतं. आता हे सर्व आपण एकदा मिसळून घेऊया. साखरचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा.
इथे साखर बघू शकता पूर्णपणे विरघडलेली आहे. आता झाकण ठेवायचं, गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आणि मस्त याला पाक येऊ द्यायचा. तर जवळपास 20 ते 25 मिनिट लागतील असा रंग येण्यासाठी. तर असा नारंगी रंग येईपर्यंत आणि मस्त पाक येईपर्यंत शिजवायचा आहे, तेव्हाच खीरला खरी चव येते. आता यामध्ये दूध घालते आहे. तर दूध मी फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे, त्यामुळे खीरला मस्त क्रीमी अशी चव येते. तर दूध मी 1 लिटर घेतलेलं आहे. थोडं थोडं करून स्टेप बाय स्टेप घालायचं आहे. एकदा थोडं दूध घालून मिसळून घ्यायचं. तर रंग बघू शकता तुम्ही खीरचा किती मस्त रंग आलेला आहे. आता उरलेलं दूधसुद्धा यामध्ये घालूया. ही kheer तुम्हाला दाटसर हवी आहे की पातळ हवी आहे त्यानुसार दुधाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. पण सुरुवातीला जसं आता तुम्हाला टेक्स्चर दिसते आहे ना तेवढीच पातळ ठेवा, कारण गार झाल्यानंतर ही kheer खूप घट्ट होते. आता यामध्ये मी क्रीमीनेस आणण्यासाठी दुधावरची साय घातलेली आहे. घालणे ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घातली तरीही चालेल, माझ्याकडे होती म्हणून घातलेली आहे. उरलेलं दूधसुद्धा घातलेलं आहे आणि एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर दूध घातल्यानंतर ही kheer फार वेळपर्यंत शिजवायची नसते, अगदी थोड्या वेळासाठी म्हणजे फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवायची आहे. इथे मी 2 टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेला आहे. मिल्क पावडर घालणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरीही चालेल. यामध्ये दूध किंवा पाणी घालायचं, याच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या, खीरमध्ये घालून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. तर खीरमध्ये तुम्हाला मिल्क पावडर नसेल घालायचं तर दुधावरची साय आपण घातलेलीच होती, थोडी जास्त प्रमाणात घातली तर मिल्क पावडर घालण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तर ही kheer आहे ना यापेक्षा जास्त दाटसर बनवायची नाही, कारण गार झाल्यानंतर ही परत दाटसरच होते. आता सर्वात शेवटी म्हणजे गॅस बंद केल्यानंतर वेलची पूड घालायची. जायफळ जर तुम्हाला आवडत असेल तर किसून घालू शकता. सोबतच मी चारोळी घातलेली आहे आणि काही ड्रायफ्रूट्स अगदी बारीक असे चिरून घेतलेले होते ते घातलेले आहे आणि kheer इथे तयार झालेली आहे. आता जरी तुम्हाला ही पातळ वाटत असली तरी गार झाल्यानंतर ही भरपूर दाटसर होते, त्यामुळे सुरुवातीला खूप जास्त दाटसर बनवू नका. कोवळ्याची ही जी kheer आहे ना तुम्ही वर्षभर केव्हाही बनवू शकता, कारण कोवळं हे वर्षभर पिकणारं फळ आहे आणि बाजारात सहज उपलब्ध होणारं फळ आहे. त्यामुळे जेव्हा आठवण आली तेव्हा किंवा कुठल्याही सणासुदीला झटपट तयार होणारा चविष्ट असा गोडाचा पदार्थ तुम्हाला तयार करायचा असेल किंवा पाहुणे मंडळी आलेली असेल तर झटपट एखादा गोडाचा पदार्थ तयार करायचा असेल तर अशा वेळी ही kheer बनवायलाही सोपी आहे आणि चवीला खरंच सांगते, एकदा जर तुम्ही चाखाल ना तर तांदळाची आणि रव्याची खीरसुद्धा तुम्हाला यापुढे फेल वाटेल. नक्की करून बघा, अतिशय चविष्ट लागते. विशेष म्हणजे केळीला जसा स्वतःचा असा एक स्वाद असतो तसाच कोहळ्याला सुद्धा स्वतःचा स्वाद असतो, त्यामुळे ही kheer फक्त चविष्टच नाही तर छान सुगंधितसुद्धा लागते. नक्की तुम्ही एकदा ही kheer ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि gharoghari annapurna नावाचे माझे फेसबुक पेजसुद्धा आहे, त्या पेजलाही फॉलो नक्की करा. तर कोहळ्याची ही kheer विशेष करून पुरींबरोबर खूप मस्त लागते. तर गरमागरम टम्म फुगलेली पुरीसुद्धा सर्व केलेली आहे, तर पुरीबरोबरसुद्धा ही kheer एकदा नक्की ट्राय करून बघा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेट होणार आहे अशाच एका भन्नाट रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. लवकरच भेटूया.